Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पुण्यातील social media reel star Atharva Sudame हा त्याच्या आगळ्या वेगळ्या रीलसाठी प्रसिद्ध आहे. अथर्व हा त्याच्या इन्स्टाग्रामवर विविध रील पोस्ट करत असतो. कधी पुणेरी पद्धतीने टोमणे मारत अपमान केलेले रील असतात, तर कधी आपल्या रीलमधून सामाजिक संदेश देणारे रील देखील तयार करत असतो. अथर्व सुदामेने त्याच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर एक रील प्रसारित केला होता आणि त्याला तो रील एका तासातच डिलीट करावा लागला. तो डिलीट केलेला रील नेमका काय आहे तो बघूया.
दादा, ही मूर्ती कशी दिली?
भक्तिभावानी दिली.
नाही म्हणजे केवढ्याला आहे?
एकवीसशे रुपये.
ठीक आहे, मग ही बुक करा.
हो, करतो लगेच.
अब्बू, अम्मी ने आपके लिए खाना भेजा है.
हा अ, हा. ब- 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 पुढं पण मूर्तीचं दुकान आहे, तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती. म्हणजे असं काही
काय याला काय प्रॉब्लेम आहे?
अ, म्हणजे इथनं मूर्ती घेतली तर चालेल ना तुम्हाला?
हो का?
अ, नाही पण
गणपती रंगवताना तुझ्या मनात चांगलेच भाव होते ना?
हो हो, कायमच असतात. माझे अब्बू सुद्धा हेच काम करायचे.
माझे बाबा म्हणतात आपण साखर व्हावं, जी शेवयाची खीर सुद्धा गोड करते आणि शिरखुर्मा सुद्धा. आपण वीट व्हावं, जी मंदिर सुद्धा उभारते आणि मस्जिद सुद्धा. आपण फुल व्हावं, जे हारात सुद्धा वापरलं जातं आणि चादरीत सुद्धा. द्या ही मूर्ती.
गणपती बाप्पा.
मोरया.
सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अथर्व सुदामेने हिंदू मुस्लिम धर्माचं ऐक्य दर्शवणारं रील शेअर केलेलं. यावरून मोठा वाद झाला. अथर्वला ट्रोल केलं जाऊ लागलं. त्यानंतर अथर्वला शिव्या आणि धमक्याही देण्यात आल्या. आता सुदामेच्या रील संदर्भातल्या वादात आता ब्राह्मण महासंघाने उडी घेतली आहे. ब्राह्मण महासंघाचे पदाधिकारी आनंद दवे यांनी या विषयावर बोलताना सुदामेने केवळ मनोरंजन करावं, अभ्यास नसलेल्या विषयाबद्दल बोलू नये असं सांगितलंय. तसंच जयसिंह मोहन या Facebook युजरने पण अथर्वला परिणाम भोगावे लागतील अशी धमकी देणारी पोस्ट केली आहे. अथर्वने हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणारा रील बनवला होता, मात्र त्याला ट्रोल करण्यासोबतच धमक्या आणि शिव्या देखील दिल्या. यानंतर त्याने हा रील डिलीट केलाय. तसंच कोणी दुखावला असेल तर माफी मागतो असं अथर्व सुदामे म्हणालाय. अथर्व माफी मागताना नेमकं काय म्हणालाय ते बघूया.
नमस्कार मित्रांनो, मी Atharva Sudame. काल मी एक माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकली होती आणि ती मी ऑलरेडी दुपारीच डिलीट केलेली आहे. पण बरेच लोक नाराज झाली, त्यांना ती व्हिडिओ आवडली नाहीये. तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या. मी आत्तापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत, मराठी संस्कृतीवर आहेत, मराठी भाषेवर आहेत. म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या सोशल मीडिया क्रिएटरनी आपल्या या सणांवर, संस्कृतीवर व्हिडिओ केल्यात. त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असं कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय. पण तरी जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्यावर जसं प्रेम केलंय तसंच कायम ठेवा. धन्यवाद.
आता या प्रकरणात पुण्यातील वकील असीम सरोदे यांनी पण उडी घेतली आहे. अथर्व सुदामे याने घाबरून व्हिडिओ डिलीट केला हे योग्य केलं नाही असं वाटलं.
अथर्वबाबत अनेक लोक विविध मते मांडतात, त्यांच्या व्हिडिओतील विनोदाच्या दर्जाबाबत बोललं जातं, परंतु ज्याने ज्या सातत्याने रील्स तयार केले आहेत, स्पर्धेच्या युगात स्वतःचा एक मार्ग तयार केला आहे, त्याचं कौतुकच करायला पाहिजे. त्याचे काही विनोद अनेकांना उथळ, पानसट, निरर्थक वाटले असतील, पण ते अश्लील नव्हते. कधी उथळ, गंभीर, गमतीदार, विचारप्रवर्तक तर कधी सुमारही अशा वळणांवरून एखादा विषय नेमकेपणाने हाताळला जातो, तेव्हा धमक्या देणाऱ्यांना घाबरून अथर्वने त्याचा अत्यंत सुंदर आणि सामाजिकता, बंधुभाव, प्रेम जपण्याचं आवाहन करणारा व्हिडिओ डिलीट करणं मला चिंताजनक वाटतं. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर होणारे असे टुकार हल्ले ठामपणे परतवून लावता आले पाहिजेत, तेवढ्यासाठी मी अथर्व सोबत आहे. राज ठाकरेंनी अथर्वचं जाहीर कौतुक केलं होतं, तेव्हापासून अथर्वने अधिक जबाबदारीने अनेक विषय हाताळले असं सुद्धा दिसतं. एका उत्तम व्यंगचित्रकाराने दिलेल्या कौतुकाच्या शब्दांनी अथर्वला प्रोत्साहन मिळालं, पण आता काही सुमार धर्मवादी अथर्वला धमक्या देत असताना राज ठाकरेंनी व मनसेने अथर्वच्या सोबत उभे राहावे असे आत्ताच माझे राजसाहेबांसोबत बोलणे झाले. अथर्वने तो व्हिडिओ पुन्हा अपलोड करावा, कोण काय करतो ते बघूया. आता राज ठाकरेंचा आवडता आणि कौतुक केलेला अथर्व पुन्हा रील अपलोड करतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्वानंद बिक्कड, मुंबई तक.